यंदा 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीची सेवा उपासना केली जाते आणि पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. ज्या दिवशी घटस्थापना केली जाते त्या दिवशी आपल्याला देव जे आहेत ते स्थापित करायचे असतात, कारण या 9 दिवसांमध्ये देवांना आपल्याला हलवता येत नाही. आणि घटस्थापनेच्या जवळ आपण देवीचा आपल्याजवळ असलेला टाक असेल, मूर्ती असेल ती देखील स्थापित करतो. 2 जोड विड्याची पानं घेऊन त्यावरती देवीचा टाक जो आहे तो 9 दिवसांसाठी स्थापित केला जातो. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देव देखील देवीसोबत घटी बसतात. आता काही घरांमध्ये तशी प्रथा असेल तर त्याप्रमाणे आपल्याला देव जे आहेत ते 9 दिवस हलवता येत नाहीत. मग अशा वेळेस देव देखील आपल्याला जोड विड्याच्या पानावरती स्थापित करायचे असतात. पण काही देव जे आहेत ते चुकूनही नागवेलीच्या पानावर म्हणजेच विड्याच्या जोड पानावरती बसवायचे नसतात. तर असे कोणते देव जे आहेत ते घटस्थापनेच्या दिवशी घटी बसत नाही, यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. shreeswamisamarth.